सत्तेचा गैरवापर करत शेतकऱ्यांच्या जमिनीवर कचरा, शेतकरी संघटना आक्रमक. सातारा जिल्ह्यातच शेतकऱ्यांवर अन्याय, आरोग्य धोक्यात, आंदोलन पेटणार. कोरेगाव नगरपंचायतीने शेतकऱ्यांच्या जमिनीवर सर्रास कचरा टाकून पर्यावरणाचा आणि शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनवला आहे. या अन्यायाविरोधात कोरेगाव शेतकरी संघटना आणि विशेषतः सातारा जिल्हाध्यक्ष मधुकर एकनाथ जाधव यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आता आक्रमक झाले आहेत. कोरेगावच्या मुख्याधिकारी यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार असा संतप्त सवाल विचारला जात आहे. सोमवार रोजी कोरेगाव तहसीलदारांना याबाबत निवेदन देण्यात आले. ज्या ठिकाणी कचरा डेपो टाकला आहे त्या परिसरात ITI, DP Bhosale college आणि अनाथ विद्यार्थ्यांचे आश्रम आहेत. तसेच या परिसरात अनेक मंगल कार्यालये सुद्धा आहेत. शैक्षणिक संस्था आणि मंगल कार्यालयांच्या अगदी जवळ कचरा डेपो टाकल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शाळा आणि कॉलेजला जाणाऱ्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागत असून त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या गंभीर प्रकारामुळे कोरेगावमधील शेतकरी संतप्त झाले असून हा कचरा डेपो तात्काळ बंद करण्यात यावा अशी मागणी ते करत आहेत. सत्तेचा गैरवापर करून शेतकऱ्यांचे जीवन आणि आरोग्य धोक्यात आणणाऱ्या या प्रकाराविरोधात मोठे आंदोलन उभे करण्याचा इशारा शेतकरी संघटनांनी दिला आहे.
तुमच्या आडनावी भाषा वापरताय, कोणाशी वापरताय तुम्हाला कळतं का?
मी काय म्हणलं, मला माझी ऑनलाईन मीटिंग चालू आहे, तुम्हाला दाखवू का?
हा, कसली ऑनलाईन मीटिंग चालू होती? आता का चालू नाही मग?
संपली ना माझी मीटिंग.
मग का आलं नाही तिथे? आम्ही तिथे तासभर तास दीड तास तुमची वाट बघत बसलो.
तुम्ही मला अगोदर सांगितलेलं काय, मला बोलवलं का?
हा, तिथे शेतकऱ्यांचं पाक वाटोळं झालं तर तुम्हाला या असल्यावर मस्त तुम्हाला इथे. हा, लिहून म्हणजे
तुम्हाला निवेदन काय द्यायचं द्या, मी काय कुठलं नाही, निवेदन द्यायचं असेल तर द्या, मी काय कुठल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधेल नाही.
का का बांधेल नाही तुम्ही? खुर्ची सोडा, मग दुसरे केली उत्तर द्यायला आम्हाला. हा, हे कुठली पद्धत हो? कुणाशी बोलताय, कसं बोलताय ते कळतंय का? शेतकरी आहे की. हा, द्या की उत्तर आमच्या प्रश्नाची. आम्हाला तिथे रानात उभं राहायला नाही तिथं.
मी लेखी देतो ना, तुम्ही लेखी द्या, मी लेखी उत्तर देतो ना.
हा, लेखी तर निवेदन देतोच ना, पण शाब्दिक पण बोलायचंच नाही का?
तुम्ही लेखी द्या, मी लेखी उत्तर देतो. तुमच्या तुमच्या मी मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, बॉडीने ठराव घेऊन दिलेला आहे, ह्याचं उत्तर द्यायला बॉडी बांधील आहे.
म्हणजे आम्ही काय असं रस्त्यावर पडलोय का? का बॉडी बांधील, बॉडीचा काय संबंध येतो? तुम्ही ह्या पदावर बसलाय, तुमचं नियोजन
एखाद्या संस्थेचा जो सचिव असतो ना तो उत्तर द्यायला बांधील नसतो, जो कार्यकारी प्रमुख असतो.
प्रशासनाचा अधिकारी आहे ना तुम्ही, मग
मी प्रशासनाचा अधिकारी आहे, पण मी बॉडीचा सचिव आहे इथला, मी काही इथला प्रमुख नाहीये.
बॉडीनं केलंय का ते नियोजन? मग बॉडीला बघतो की आम्ही.
हा हा, मग तेच मी म्हटलं,
आपण तुमचा पण काहीतरी अधिकार आहे का नाही इथं? हा, शेतकऱ्या तुम्ही म्हणजे तुम्ही
बॉडी साहेब कुणाच्या अंडर चालते? तुमच्या अंडर चालते ना?
माझ्या अंडर नाही चालत, मी बॉडीच्या अंडर चालतो.
होय का?
हा, असा कायदा सांगतो की अध्यक्षांच्या नियंत्रणाखाली मुख्याधिकारी काम करतात, असा कायदा सांगतो मी तुम्हाला.
अध्यक्ष कुठे आहेत?
तुम्ही आता
आपण भाषा शैली नीट वापरत जा काय जरा, माणसासंग बोलताना तरी व्यवस्थित बोलत जा की तुम्ही. हा,
अध्यक्ष कुठे आहेत?
चालतंय.
प्रश्न सोडवतो म्हणला होय. काय साहेब, बघतो बघतो.
तुमच्या पद्धतीने बघा, आमच्या पद्धतीने आम्ही बघतो.
अहो तिथे येऊन काय करणार आहे मी? तुम्ही आता तोडले, तुम्ही काय चार तर खांदलेले, तुम्ही तर सगळं बंद केलेलं आहे, ह्याच्या पुढे मी काय त्याच्यामध्ये करणार आहे?
बरोबर.
तुम्ही निर्णय घेऊन एक आलेला आहे, आता निर्णय तुम्ही तुमच्या बाजूने घेतलेला आहे, तर आम्हाला आमच्या बाजूने करावं लागेल, गाड्याची कुठेतरी दुसरीकडे व्यवस्था करावं लागेल.
किती वेळा
मगापासून तेच करतोय, ते बघतो ना मी, मग तेच म्हणतोय बघतो.
किती दिवस झाले चालले, किती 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 दिवस झाले?
निवेदन किती वेळा दिले?
10 वर्ष झाले त्रास आहे तो.
साहेब, मला एक सांगा रिसर, माझा तुमचा एक वारंवार मी तुम्हाला मागे बी काय म्हणलं, तुम्ही अध्यक्षाकडे बोट आता करताय.
हा तुम्ही
मी तुम्हाला पहिल्यांदा काय सांगितलेलं तर तुम्ही स्वतः ओढून घेतलेलं तेव्हा.
ते येत नसतो इथं, यांच्यावर ढकलून मोकळा होणार.
मागच मी यांना बोललो
ह्याच्यात काय राजकारण नाही, काय
मागं सांगितलं ना,
की सगळे अंग काढून
विषय नाही बरं
बाकी
मोकळा झाला तुमच्या अंगावर येणार आहे म्हणून.
का नेते, राजकारणाचा विषय नाही. हा शेतकरी म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. शेतकऱ्यांची काय अवस्था आहे ती तुम्ही स्वतः बघा.
त्रास बी मला दिसते मला.
हा, मग काय करायचं मला सांगा तुम्ही. नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन काय करायचं ते करतो, बघू मग काय करतो तुमच्या नगरपालिकेत काय आहे ते.
नाही बघा, कचरा टाकलाय तिथं, इथनं पुढं कचरा गेला एक तर कचरा गुरं इथं आणून मी बांधणार आहे बरं का. बॉडीला सांगतोय आता, गुरं इथं आणून बांधणार, जेव्हा हात लावत त्याला हासडानं मारणार आणि तो राहिलेला कचरा ज्या जागा मालकाच्या राहिला त्याच्या दारात टाकणार पहिला आणि राहिलेला इथं आणून टाकणार आहे.
त्या घरी
समंजसपणाची बाजू संपली तुमची.
नाही ते त्यांनी त्यांना बरं का, ह्यांची भाषा शैली फक्त बदलायला सांगा.
तुम्ही जरा आता विचार गांभीर्य घ्या घरी शिल्लक गोष्टीसाठी मजा नाही असली.
माणसं आमची तयारी सगळ्या गोष्टी.
सगळ्यांच्यावर करा गुन्हे दाखल. ते गुन्हे दाखल करायसाठी चालू आहे आता. त्या विक्रमवर एकट्यावर गेला ना, आता सगळ्यांवर करा. त्याचं ट्रिप वगैरे तोडलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याचा बॉन्ड मागताय ना, आमच्या सगळ्यांच्यावर करा.
नेते तुम्ही सांगा, भाषा शैली कशी पाहिजे?
मस्त पण नेली, मस्त पण नेली का?
सरकारी कर्मचारी ते तुम्ही जनतेच्या सेवेसाठी बसला इथे.
मस फाडली, रोज व्हिडिओ येते रोज. आता ह्याचं बी मला सांगा हॉटेल आहे एवढा, ह्यांचा कळायला पाहिजे का नाही? आज मला सांगा ह्यांची बी जबाबदारी आहे का नाही? सागरची जबाबदारी आहे का नाही? शाळा मला सांगा बारक्या पोरांसंग खेळते ती, बरं आमच्या संग खेळते ती खेळते शाळेसंग खेळू.
अहो ते लहान मुलांचा जर तुम्ही विचार करावा तिथं, शेतकरी तर मेलाच आहे तो.
बरं अडचणी कुणाला नव्हत्या, अडचणी त्यांना सहकार्य करायचं किती दिवस, किती दिवस करायचं?
सरकारनं शेतकऱ्याला देशोधडीलाच लावलंय.
सगळं माहिती आहे, सगळं हे करून चाललंय.
मग खेळून उपयोगाचा आहे का काय?
पण हीच जागा सुचते, मग पहिलं तिकडे टाकत होती आमच्या इकडे, आता इकडे आली परत, म्हणजे काय इकडे टाकायची नाही.
उभं राहू वाटत नाही 5 मिनिटं. एक तर मजूर भेटत नाही, कोण औषध मारायला भेटत नाही, कुत्री संध्याकाळची त्यांनी कशी दारी ओपन करायची सांगा तुम्ही आता. कशी संध्याकाळचं जायचं तिथं, कॅनल आहे तिथं, दारं पण तिथंच आहे.
दिवसा जायचं एकट्या माणसाला जमत नाही, दोघं दोघं तर पाहिजे, एकाला दोघं, त्याशिवाय ती अडचण आहे.
म्हणजे ही तुम्ही जर जनतेवर अन्याय करून असले अधिकारी आणून आरेरावीची भाषा करणार का चालणार आहे का?
तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे का मी बोललेलं? एक शब्द जरी माझा अरेरावीचा असेल ना, मी इथनं
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया आप कलेक्टर.
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.